गुरुवर्य आदरणीय दशरथ दादा माने, ज्यांचा गावागावामध्ये आवाज घुमतोय, शेतकऱ्याच्या शेता शेतामध्ये आवाज घुमतोय, कष्टकऱ्यांच्या घामात आवाज घुमतोय, दूधवाल्यांच्या गोठ्यात आवाज घुमतोय, असे आपले उद्याचे भावी आमदार सन्माननीय प्रवीण भैया माने आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, का कशासाठी प्रवीण भैयांना इंदापूरचं पालकत्व आपल्याला द्यायचंय, का प्रतिनिधित्व द्यायचं, याच्यावरती मी 5 मिनिटं बोलणार आहे. लक्ष द्या. आठवा 8-10 वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे इंदापूर तालुक्यात. 10 वर्षापूर्वी माझी आई, माझा बाप दुसऱ्याच्या बांधावरती मजुरी करण्यासाठी जात होता आणि त्यावेळेस आपलं पोट भरत होतं. प्रस्थापित या ठिकाणी असणाऱ्या लोकप्रतिनिधीला ते कधी दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याच्या यातना, गोरगरिबांच्या यातना कधी कळायला नाहीत, परंतु गोरगरिबांच्या यातना कळाल्या इंदापूरच्या एका सामान्य माणसाला, त्याचं नाव दादा दशरथ. दशरथ दादांना त्या गोष्टी कळाल्या, माने दादांना कळाल्या आणि त्या ठिकाणी गोकळी गावच्या त्या डोंगरावरती छोटस सोनाई नावाचं रोपटं दादांनी लावलं आणि आज 2024 साली त्या रोपट्याचं रूपांतर वटवृक्षात झालं. सामान्य जनतेचा जर बुलंद आवाज कोण असेल तर आमचे दशरथ दादा माने आहेत. ह्या प्रत्येक माणसाला कळायला पाहिजे. स्वाभिमानाचा आवाज दादा आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर जातीपातीचं राजकारण आताच बोलले मी. जाता जाता सांगेल, जातीवाद्यांना सांगेल, जाती धर्माच्या जातीपातीच्या तव्यावरती संधी साधू भाजतात पोळ्या, जातीपातीच्या तव्यावरती संधी साधू भाजतात पोळ्या, गरीब बिचारी माणसं मेंढरापरी छातीवरती झेलतात गोळ्या. अरे बांधता येतील मस्जिद मंदिर, दुभागलेली मने जुळतील का? विधवा झाल्या माता भगिनी कपाळी कुंकू येईल का? मना मनातील झर आमचे अमृताचे कुंभ व्हावे आणि हरवलेल्या माणुसकीने परत एकदा फुलून यावे. इंदापूर तालुक्यातली जाती धर्माचं राजकारण संपवायचं असेल म्हणून आपल्याला प्रवीण भैयांना या इंदापूर तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व द्यायचंय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी राजानं 18 पगड जातींना एकत्र केलं आणि स्वराज्याची निर्मिती या महाराष्ट्राच्या मातीत केली. आज आपल्याला पाहायला गेलं तर आदरणीय प्रवीण भैयांच्या पाठीमागे 18 पगड जातीची लोक आहेत आणि येणाऱ्या आज महिन्यानंतर 23 तारखेला याच मंडपाच्या खाली, याच व्यासपीठाच्या समोर आपल्या सगळ्यांना विजयाचा गुलाल उधळायचा आहे. खरं पाहायला गेलं तर टीका करू नका म्हटलेत, पण सांगू, 10 वर्ष झालं आमचं रस्तं बांधण्यात गेलं, पण मला वाटतं रस्तं बांधणारा खुश झाला पण रस्त्यावरनं चालणारा खुश झालाच नाही. रस्त्यावरनं चालणारा खुश करायचा असेल तर प्रवीण भैयांच्या पाठीमागे उभा राहा. अरे 30 वर्ष झाला इंदापूर तालुक्याचा माणूस आपल्या स्वतःची शस्त्रक्रिया करण्यासाठी अकलूज सारख्या ग्रामपंचायतीला जातो, लाजा वाटत नाही? 30 वर्ष झालं. जर आपल्या तालुक्याचा माणूस शस्त्रक्रिया करण्यासाठी तालुक्यात थांबवायचा असेल म्हणून भैया साहेबांच्या पाठीमागे उभा राहा. 292 कोटींचा निधी भैया साहेबांनी आणला साठी छाती ठोक करून सांगतो, 292 कोटीपैकी 292 रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार झाला नाही. ही इंदापूर तालुक्याची नांदी म्हणजे प्रवीण भैया आहेत. आणि म्हणून मित्रांनो, कुठंतरी माणसं जोडायचे असतील तर या ठिकाणी प्रवीण भैयांकडून या प्रस्थापित लोकांनी शिकलं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपला सर्वांना प्रवीण भैयांच्या पाठीमागं उभा राहायचंय. असंच उभा राहायचं नाही, तर हातात गुलाल घेऊन उभा राहायचंय. सगळ्यांनी साथ देणार का? मी पुढं म्हणतो, तुम्ही पाठीमागं सगळ्यांनी बोलायचं. तयार? चला. गावागावात आवाज घुमतोय, शेतकऱ्याच्या बांधावर आवाज घुमतोय, दूधवाल्याच्या गोट्यात आवाज घुमतोय. धन्यवाद.